नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
मी रोहित मोरे, मुक्काम पोस्ट वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपली जी आता हे शेंगा आहेत, पावटा आहे का नाही, देशी पावटा.
होय, पावटा आहे, देशी पावटा आहे.
साहेब, हे सेटिंग जर बघायला गेलो, हे लागलंय का चिटकवलंय?
नाही, हे सेटिंग आहे आता, हे ओरिजिनल सेटिंग आहे सगळं, तुम्ही बघू शकताय.
ओरिजिनल आहे.
होय होय, सगळं.
हे असं वाटतंय की साहेब हे चिटकवल्यागत वाटतंय, एवढा भरगच्च माल लागलेला आहे याला.
होय, भरभरून माल आहे ह्याला.
आणि एकाच कांडीला नाही, असं कुठली जरी कांडी बघितली तर अतिशय जबरदस्त सेटिंग झालेलं आहे, आहे की नाही?
होय होय.
तर लागून करून किती दिवस झाले हो?
लागल करून बरोबर 2 महिने झालं.
2 महिने झाले. तसं ह्याचं फ्लावरिंग साहेब बघायला गेलो तर किती दिवसात चालू होतंय फ्लावरिंग?
फ्लावरिंग 30 ते 35
फ्लावरिंग 35 दिवसात चालू होत असते.
म्हणजे दीड महिन्यात फ्लावरिंग चालू होते.
दिवसात सगळं सुरू होतं. होय.
आता मी जरा वर झूम करतोय सर. आभाळ कसा आहे हो? पूर्ण पॅक आहे, ढगाळ वातावरण.
ढगाळ आहे पूर्ण.
आता पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि गेले जवळपास एक 20-25 जर कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि असंच आहे, पूर्ण सूर्यदर्शन झालेलंच नाही आतापर्यंत तरी, अजिबात नाही.
हां, कंटिन्यू पाऊस चालू आहे, दर्शन झालं नाही. आता पाऊस चालू आहे.
कालपर्यंत कंटिन्यू पाऊस चालू होता.
आता हे फुल बघायला गेलो तर अगदी बघा, खालीपासून तळापासून ते वरपर्यंत फुलकांची संख्या कांडे कांडे आहे की नाही?
होय.
आणि सेटिंग पण एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये होते. ज्यावेळेला पाऊस पडतो, सूर्यदर्शन होत नाही, त्यावेळेला फुलकांची संख्या गळायला पाहिजे होती, आहे की नाही?
गळायला पाहिजे होती. होय,
एवढं सेटिंग व्हायला नाही पाहिजे होतं.
बरोबर.
आणि जमिनीची प्रतवारी बघितली तर साहेब एकदम हलकी जमीन आहे आणि पाऊस इतका पडलाय.
होय.
हो काय साहेब, हे दिसतंय, जरा झूम करतोय, जमीन सुद्धा शेवाळेले,
होय शिवाय
शेवाळलेली.
एवढा पाऊस पडलाय, खडकाळ जमीन शेवाळत्या आणि माल तर अगदी बहारदार येतोय.
होय,
हे कसं काय शक्य हो?
बरोबर.
काय गणित काय आहे?
हे आपली SCT वैदिकची कृपा.
एक SCT वैदिकची कृपा आहे. बरं, काय काय वापरलं जरा सांगा सर सविस्तर.
आता ह्याच्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी SSM वापरले, कृषी अमृत वापरले या सगळ्या क्षेत्रासाठी, त्यामुळे सगळं सेटिंग प्रॉपर आहे, जबरदस्त आहे.
हां, जबरदस्त सेटिंग झाले. बरं, आता जे आपण क्षेत्र बघायला जातो तर किती गुंठ क्षेत्र टोटल?
आता हे पावट्याचं क्षेत्र आमचं 5 गुंठ्याचं आहे पूर्ण.
हां,
हे सगळं जेवढं दिसतंय ते तुम्हाला सगळं ओव्हरऑल टोटल 15 गुंठे क्षेत्र आहे आमचं.
बरं, नाही टोटल क्षेत्र किती? 15 गुंठ. 15 गुंठ. आता आपण जे पीक केले, एक आड एक पीक केले, इथं पेरू आहे आणि इथं पावटा आहे, म्हणजे एक आड एक लाईन केलेली आहे.
होय, पावटा आहे. होय
टोटल 15 गुंठ्यातलं 5 गुंठ आपण पेरू गेला असं समजू, आहे की नाही?
होय होय.
तर किती गुंठ राहिलं पावट्यासाठी?
5 गुंठ राहील.
5 गुंठ राहिलं. आणि त्या एक पलीकडे बघतोय ती काय केली, चवळी केली का?
चवळ चवळे. होय,
चवळी 5 गुंठ आहे त्याच्यामध्ये.
चवळीचे एक 2,
5 गुंठ आहे.
बर,
5 गुंठ म्हणजे 5 गुंठ चवळी, 5 गुंठ पावटा आणि
अशी टोटल
5 गुंठ पेरू,
5 गुंठ पेरू.
5 गुंठ पेरू.
आहे की नाही?
आता तोडा चालवून किती दिवस झाले?
आता घरी खायला ते 4-5 दिवसापूर्वी तोडलं होतं, पण आजचा पहिला जो मार्केटला गेला शोधून शोधून, म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या शेंगा होत्या तो टोटल 12 किलो निघाला.
हां हां हां,
म्हणजे एका दिवसाचं आमचं शोधून शोधून तोडायला गेलं तर 1200 रुपये मिळाला दर आजचा.
म्हणजे 12 किलो माल निघाला किलोने.
हा, 100 रुपये किलोने जाग्यावर शेतात मिळालं.
इथं जागेवर दिला, कसं दिला?
जाग्यावर शेतात मिळालं 100 रुपये किलो, 1200 रुपये.
किलोने. 12 किलोचे किती रुपये झाले? 1200 रुपये झाले.
हो.
5 गुंठ क्षेत्रात पहिलाच तोडा म्हणायचा साहेब, आहे का नाही? पहिलाच तोडा, ते पण कुठेतरी एक शेंग काढली, शोधून शोधून काढली.
होय होय, पहिला एक शेंग तोडून तोडून शोधून शोधून. होय.
साहेब हे बघायला गेलो ह्यात कुठे शेंग तोडल्या असं मला तर काय वाटत नाही.
नाही.
आणि ह्याच नाही, अखंड प्लॉटमध्ये कुठे जरी बघितलं अगदी जबरदस्त माल लागलेला आहे.
होय,
साहेब एका दिवसाचा इन्कम किती आहे 5 गुंठ्याचा? 1200 रुपये, आहे की नाही?
1200 रुपये.
नुसतं सुरुवात झाली आहे, अभी अभी झलक आहे, पिक्चर अभी
नुसती सुरुवात झाली. होय,
बाकी आहे.
बाकी आहे.
बाकी आहे. म्हणजे किती मोठा पिक्चर आहे ह्यो.
होय होय
हे चालणार की कसं आहे, आपण याला LSQचा वापर केला आहे, त्याच्यामुळे जे सेटिंग तर भरपूर आहे.
हां बर,
त्याला नैसर्गिक आपण त्याला खाऊ घातले, हा नैसर्गिक प्राकृतिक पोषण दिले, त्याच्यामुळं हे नैसर्गिकरित्याही फुलते आणि फलाफळांचं सेटिंग होते, भरपूर भरपूर होते.
फ्रूट दिलेलं आहे, नैसर्गिक फ्रूट दिले, प्राकृतिक पोषण दिलेलं आहे. बर बर, भरपूर होते साहेब. कंडिशन आता मार्केटला आपण बघतोय की भाजीपाल्याचा दर एवढा वाढलाय, जे आपण 100 रुपये किलोने विकतोय व्यापाऱ्यांना,
होय.
विकतोय आणि ते 200 रुपये करतात
त्यांनी विक्री किती रुपयाला करतात?
200 रुपये किलो मार्केटमध्ये आत्ता पावटा चालू आहे.
पण चालू आहे. होय,
हात विक्रीला 200 रुपये किलो आहे,
200 रुपये किलो.
केलंय
50 रुपये पावशेर आहे.
होय,
पावशेर करेक्ट.
म्हणजे व्यापाऱ्याने किती वाजता आपल्यातनं माल नेला?
सकाळी
सकाळी 10 वाजता.
नेला.
होय,
संध्याकाळी किती वाजेपर्यंत त्यांचा संपणार माल?
एक पाच दुपार
दुपारपर्यंत बाजारच्या समारात संपून जातो माल.
संपून जातोय.
संपून जात,
हो,
किती तासात त्यांनी डबल मिळवले हो?
4 ते 5 तासात
एक 4-5 तास
4 ते 5 तासात त्यांचे पैसे डबल झाले.
पैसे डबल झाले.
100 रुपयाने आपल्याकडनं खरेदी केला आणि त्यांनी 200 रुपयाने विकला.
खरेदी केला 200 रुपये,
आणि तोच जर माल आपण स्वतः जरी हात विक्री केली तर किती रुपये झाले आपले?
200 झाले असते,
2400 रुपये आपले झाले एका दिवसाचे.
झाले का नाही?
2400 झाले असते.
म्हणजे आपण 2400 रुपये धरायलाच नको साहेब, हजारच रुपये धरू डेली सुरुवातीला.
होय,
होय,
आणि जर तसं तसं तोडा वाढेल तसं तसं किती रुपयेपर्यंत जाईल हायेस्ट?
हायच आता ह्याच्यात डबल होण्याचे चान्सेस आहेत.
डबल होणार.
होय होय.
म्हणजे 2000 रुपये जर आपण सरासरी 1500 रुपये धरू, बरोबर का?
हम्म हम्म.
पहिला लय लो पण धरायला नको आणि लय पण टॉपचं धरायला नको.
टॉपचं पण धरायला.
बरोबर.
1500 पण जरी धरलं तर किती दिवस चालेल हा तोडा?
एक 150 दिवस चालते सरासरी. आपण जनरली जी पीक करतो पावट्याचं वगैरे व्यवस्थित आपलं SCT वैदिकचं जर पोषण दिलं तर 150 दिवसापर्यंत ते चालत असते.
हां हां हां, 150 दिवस चालते.
चालते चालते, 100% चालते, काय अडचण नाही.
बर, म्हणजे आपण दररोज जरी तोडा केला तरी सुद्धा 150 दिवस चालू शकते.
150 दिवस चालते. पण आपण तोडा कसं करतोय, 2 दिवस आड तोडा करतोय, म्हणजे प्रॉपर त्या शेंगा भरल्या की आपण त्या मार्केटमध्ये असते, म्हणजे तोडं भरपूर होणार.
हां हां, बर, म्हणजे ते टच भरायला, दाणे जरा
होय होय
टच भरलं पाहिजे. होय, एक 3-2 दिवस आड करून म्हणजे तिसऱ्या दिवशी प्रॉपर तोडत असतो.
टच भरायला पाहिजे. बर, म्हणजे आता आपण बघतोय कमी क्षेत्रामध्ये चांगलं उत्पादन आणि ताजा पैसा.
होय,
आता शेतकऱ्यांची परिस्थिती काय झाली साहेब, ताजा पैशासाठी दुग्ध व्यवसाय हा एकच बिझनेस होता, परंतु आता जो भाजीपाला जो पीक आहे हे ताज्या पीक, ताजं पैसे शेतकऱ्याला आज आज तोडला की तासाभरात पैसे आहेत, व्यापारी जागेवर पैसे देतो ना सर आपल्याला,
बरोबर बरोबर, जागे. होय
जागा देतो
म्हणून तर त्यांना आपण कमी रेटमध्ये देतो ना 100 रुपयाला.
होय होय होय,
ते जर आपल्याकडे वेळ असता तर आपण सुद्धा 200 रुपये घेऊ
शकलो.
100%.
शकलो असतो.
कारण काय आणि पोषण काय जरा सविस्तर सांगा सर.
आपण काय केलंय जनरली कृषी अमृत आणि SSM आणि HG humus gold आणि SCT वैदिकचे जे छोटा पॅकेट बडा बडा धमाका RNPH हे त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे.
हां हां हां
आणि शिवाय आपण शिलाजीत ट्रीटमेंट आपण LSQ याच्यामध्ये खास करून वापरले.
बर
आणि खरं सांगायचं म्हणजे हे पूर्ण उन्हाळ्यात घेतलेलं आहे.
बरं, लागण किती तारखेची सर?
लागण ह्याच्या पाठीमागं दोन महिने झाले कंप्लीट.
2 महिने. आज तारीख किती?
बरोबर. आज तारीख
9 जून.
9 जून, 9 एप्रिल.
9 जून आहे, 9 एप्रिल.
9 एप्रिलला साहेब टेम्परेचर किती होतो?
टेम्परेचर 40च्या आसपास होतं, 40-42च्या आसपास टेम्परेचर.
40 ते 42 टेम्परेचर होतं. ह्या क्रिटिकल कंडिशनमध्ये साहेब हे जी आता किती फुटावर लागण केली?
हे 4.5 फुटाचं बेड आहे.
हां,
आपण काय केलंय, 9 फूट 2 बेडचं अंतर पेरूच ठेवले.
पेरूच ठेवले,
आणखीन त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून आपण काही दिवसासाठी हे पावटा घेतलाय, आंतरपीक असावं म्हणून.
आंतरपीक असावं म्हणून घेतलेलं. बरं, कारण की हे पेरू डेव्हलप यायला थोडा वेळ लागतोय, 6 महिने 9 महिने लागत आहेत.
हे मोठं झालं हो, डेव्हलप
लागतायत.
त्या महिन्यात हे मधल्या पट्ट्यात काय वापर करावा म्हणून हे आपण हे लावलेलं आहे.
9 महिने 10 महिने लागतात. होय.
सर एवढ्या ढगाळ वातावरणात सुद्धा काळोखी कशी काय टिकून आहे हो?
काळोखी म्हणजे प्रॉपर आपण SCT मध्ये जवळजवळ सगळे 99.99 एवढे सगळे प्रॉडक्ट आपण प्रॉपर वापरतोय.
99.99. हां बर सर, सेटिंगसाठी काय वापरला खास सेटिंग?
आणि डिस्ट्रिक्ट सेटिंगसाठी LSQची ट्रीटमेंट खास उन्हाळ्यात जबरदस्त काम करते.
बर,
किंवा उन्हाळा असून सुद्धा ना फुलं ड्रॉपिंग होत नाही.
हां,
LSQमध्ये ताकद मिळते आणि फुलाचं रूपांतर फळात होण्यासाठी इजी, अगदी इजी होते, सहज सोपं
सहज सोपं, म्हणजे निसर्गासोबत लढण्याची ताकद निर्माण करते आणि त्याला पाहिजे तितकं अगदी पोषण देते आणि फ्लॉवरिंग पण सेटिंग सुद्धा होऊन देते.
पाहिजे ते. बरोबर. आणखी सॉईल.
तर साहेब जर आपण केमिकलचं जर पीक बघतोय साहेब मार्केटला, त्याची परिस्थिती काय हो आज?
बरोबर. आज केमिकल वापरल्यामुळं एवढं सेटिंग तर होत नाही. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये असल्या सेटिंग अजिबात झालेलं दिसलं नसतं.
हां, उन्हाळ्यात तर डेव्हलपमेंट म्हणजे विस्तारच होत नाही, पहिला मुद्दा.
हा विरोधक आहे का? होतच नाही, होत नाही, विस्तार होत नाही.
आणि दुसरा मुद्दा, ह्या वर्षी आपल्याकडे इतका पाऊस झाला उन्हाळी, मे महिन्यातच असा ऋतू बदलला
सुरू झाला पाऊस. हो,
होय.
की जसा पावसाळ्यात सुद्धा पाऊस पडत नाही असा पाऊस पडला.
जून पावसाळ्यात सुद्धा पाऊस पडत नाही. पूर्ण पूर्ण पावसाळ्यात होणार ते 15 दिवसात पडून गेलाय. आपण न्यूजमध्ये ऐकतोय किंवा.
एवढा पाऊस पडल्यानंतर सुद्धा एवढा डोलारात एवढा दिमाखात आपला शेंगा उभा आहे, है की नाही?
बरोबर.
सेटिंग सुद्धा जबरदस्त झाली. ह्याचं रहस्य काय हो म्हणजे,
याचं रहस्य म्हणजे पूर्णपणे मातीचं पोषण.
है की नाही?
पहिलं मुळ्यावरती लक्ष देतो, नंतर पानावरती लक्ष द्या, बाकी काहीच करू नका.
हां
पानं हे काय करते, प्रकाश संश्लेषण क्रिया नैसर्गिकरित्या करून आपल्याला हे फळाचं रूपांतर करून देते.
हां, देते.
बरोबर.
म्हणजे पान हे काय फॅक्टरी आहे.
फॅक्टरी
राम सर काय म्हणतात, कशावर फोकस करा,
पानावरती फोकस करा.
है की नाही?
बरोबर.
शेतकरी कुठे फोकस करतो?
शेतकरी फळावरती फोकस करतो.
फळावर. म्हणजे फॅक्टरीत जाऊन नुसतं काय उपयोगाचं आहे का हो?
नाही नाही नाही, प्रोडक्शन आपण
प्रोडक्शन कुठे केलं पाहिजे? गोडाऊनला. गोडाऊनला जर तुम्ही मालकांना नुसतं गोडाऊनमध्ये हेरपाट घातले तर काय होईल?
नाही होणार, काही सक्सेस नाही.
काय होणार नाही. मालकाचं लक्ष कुठं पाहिजे?
फॅक्टरीवरती पाहिजे,
आपलं प्रॉपर फॅक्टरीवरती पाहिजे.
फॅक्टरीवर पाहिजे, है की नाही?
पानावर पाहिजे.
फॅक्टरी म्हणजे आपली पान आहेत.
पान आहे काय आहे पान आहे?
पान जबरदस्त किती आहे बघा. आपण म्हणतो ना दोन हाताएवढे एक पान आहे, बरोबर.
है की नाही? हाताला सुद्धा लाजवेल एवढं मोठं पान आहे.
हा, लाजवेल एवढं मोठं पान आहे ते.
आणि साहेब ह्याच्यावर कुठला डाग आहे का काय?
नाही नाही, काय काय सुद्धा डाग नाही.
जबरदस्त आहे की नाही? अगदी पेंटिंग गेल्या पान दिसते.
जबरदस्त जबरदस्त पेंटिंग केल्यासारखं.
तुमच्या दोघांचे पण हात लावा बरं सर.
हा, दोघांचे हात आमचे कसे मोजून जाणार तसे.
होय हो का?
हो, मोजत मस्त आहेत, मस्त आहेत.
दोघांचे सुद्धा हात काय होतात, मुस्त आहेत सगळे.
बरोबर
एवढं मोठं एकच पान आहे ते, म्हणजे तीन पानाचं एक पान असते त्याचं, आहे
तीन पानाचं एक पान. होय.
बरोबर बरोबर.
की नाही? तर एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये सुद्धा सर जबरदस्त आहे. आणि पेरावाबद्दल जरा माहिती सांगा सर.
जबरदस्त. पेरू हा आपला पिंक तायवान आहे. हा सप्टेंबरच्या नंतर मी वापरला आहे. त्याला काय करा, पाण्याची आमच्या इथं कमतरता आहे.
हां
ॲक्च्युली ह्या वर्षी सप्टेंबरपासून ते मे 15पर्यंत पाऊस एक थेंबही नव्हता.
हां हां
आणखीन पाण्याची कमतरता असल्यामुळं प्रॉपर राम सर जसं सांगतात, कमी पाण्यात पीक आणा पण मल्चिंग घाला.
हां हां
राम सरांचं एक वाक्य, मल्चिंग सुद्धा घाला, तुम्हाला ॲडव्हान्स एक तणापासून वाचते, आणखीन मुळ्यांचं एन्व्हायरमेंट मल्चिंगच्या खाली चांगलं होतं, आणखीन असे फुटवे झाडाला येतात किंवा जे फळ हे झाड आहे एकदम फुटवेदार आहे बघा, हेल्दी हेल्दी जबरदस्त आहे, जबरदस्त आहे.
हां हेल्दी हेल्दी आहे अगदी, जबरदस्त आहे अगदी.
बरोबर.
सर किती आता लागून करून किती दिवस झाले?
हे सप्टेंबरपासून आपल्याला झाले की 8 महिने झाले, 8-9 महिने झाले याला.
बरं, तर ही व्हरायटी कोणती? तैवान पिंक आहे.
Taiwan pink.
आता आपण आपल्या भागात मार्गदर्शक म्हणून काम करताय, आहे की नाही?
हो येस सर, मी मार्गदर्शन म्हणून काम करतोय. जवळजवळ 7.5 वर्षे होत आली मार्गदर्शन करतोय.
मार्गदर्शक म्हणून काम करताय आणि स्वतः युजर आहे.
युजर आहे. पहिला मी स्वतः यूज करतो, रिझल्ट दुसऱ्याला दाखवतो, ते बघतात.
हां
आणखीन आपल्याकडे शेतकऱ्यांना मी शिक्षित करतो आणि मग ते आपला SCT वैदिकचा वापर करून घेतात.
हां, म्हणजे आपला प्लॉट बघितल्यानंतर सर एक डेमो प्लॉट म्हणायला काय हरकत नाही.
डेमो प्लॉट आहे, डेमो प्लॉट.
तर आता टोटल शेती किती एकर आहे?
माझी जवळ 2.5 एकर शेती आहे.
बरं, त्यात कोणते कोणते पीक आहेत?
त्यात ड्रॅगन फ्रूट आहे, शेवगा आहे, पावटा आहे, पेरू आहे आणि ऊस आहे आणि डेमोसाठी द्राक्षे सुद्धा आहेत.
हां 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 बर,
बघा, प्रत्येक वर्षी माझा ह्या SCT वैदिकच्या परिवारासाठी नवीन डेमो प्लॉट असतं, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे, पूर्ण SCT परिवाराला सुद्धा माहीत आहे.
हां,
हे खासियत आहे
संपूर्ण म्हणजे SCT 100% वैदिकच आहे की नाही?
वैदिकच. यस, हो बरोबर.
तर वैदिक जर प्रत्येक शेतकऱ्यांचा वापर केला तर काय होईल, काय वाटतं सर आपल्याला?
कसं आहे, वैदिक हे जादूच्या कांडीसारखं आहे. त्याला वैदिक ह्या परिवारात येऊन प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा आणि कमी खर्चात कसं जास्त उत्पादन होतंय हे बघावं, एवढंच मी या निमित्तानं सांगेन.
हां हां.
तर बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की SCT वैदिकची उत्पादनं महागडे आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
जरी महाग असली तरी सुद्धा त्याचा कसं आहे, छोटा पॅकेट बडा धमाका अशी त्याच्यात ताकद असल्यामुळं ते वाटतंय शेतकऱ्याला की महाग आहे, पण प्रत्यक्षात महाग वाटते.
हां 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 पैसे रोख घ्यावं लागते म्हणून महाग वाटते. बरं. हां
पण ज्यावेळेला कॅल्क्युलेशन करतो खरं त्यावेळेला आपल्याला केमिकलचं 100 रुपये खर्च असलं तिकडे 60 रुपये खर्च होते.
हां हां
कारण काय, केमिकलमध्ये आपल्याला फवारणीत खर्च जास्त करायला लागतो, इकडे फवारणी करायच लागत नाही साहेब. मग तो किती खर्च, रोलच नाही आता काय करत,
फवारणीचा रोलच नाही, जो काय रोल आहे तो सगळा पोषणाचा रोल आहे.
पोषणाच रोल आहे, म्हणजे रोग नाहीच आहे त्याच्यामुळे.
बर. रोग राम सर म्हणतात ते खरं आहे, रोग हा अस्तित्वात नाही, या
खरं आहे नाही आहे, पोषण द्या होते होते सगळं काही,
कमजोरीमुळेच रोग येतो, आहे की नाही?
रोग येतो खरंच. होय सर, तर रोग येत आपण पोषणावरती, कमजोरीवरती पोषण दिलं की कमजोरी येतच नाही.
जर कमजोरी दूर केली, आपण काय केलं सर, कशावर फोकस केला? हां, येतच नाही, हे सिद्ध करून दाखवलं. मला एवढ्या ह्याच्यात मला जरा शेंगा मोजून दाखवा बरं साहेब. हे झाडाची किती बाजू असेल, किती बाजू असेल आणि कितवा फुटावा असेल?
आता ह्या झाडाचे सर ना तुम्हाला फांद्या जर मोजून दाखवायचं झालं, 1 2 3 4 5 17 18 19, सरासरी 19 ते 20 फुटवे एका बियाला, एका बियाच्या पाठीमागं सरासरी एवढे फुटवे, सगळं भरदार आहे.
आहे की नाही? हां,
पण कुठेही जरी चेक केलं तर ह्याच्यापेक्षा नक्की जास्त असतील,
जास्त आहेत.
जास्त आहेत खरं, कमी नाहीत.
कमी नाहीत, कमी नाहीत.
जरा ह्यात सर मला एका ह्याला फक्त शेंगाची संख्या जरा मोजून दाखवा बरं.
शेंगाची संख्या मोजून दाखवतो तुम्हाला. ते पण 1 2 3 4 5 6 7 8 17 18 19 20,
हो का, ठीक आहे.
20
20
20 एका स्टंपला आहेत, आहे का नाही?
ॲव्हरेज.
एका स्टंपला 20 आहे.
अशा किती स्टंप आपण मोजल्या?
आपण 20 काउंट केल्या एका बी पासून ना, 20 20 स्टंपा 20 शेंगा आत्तापर्यंत.
20 काढल्या. एका बेपासून 20 स्टंपा आणि एका स्टंपला 20 शेंगा आत्तापर्यंतच्या. आणि इथनं पुढं किती स्टंप येतील आणि किती शेंगा येतील ह्याला लिमिट
नाही,
नाही नाही,
नाही. म्हणजे साहेब शेतीचं उत्पादन किती पट म्हणायचं हे? एका बियापासून किती?
20 पट तसं खरं म्हणा, 20 नाही, एका स्टंपला 20 आहेत,
नाही, एका 20 झाले, हे 20
400 पट झालं.
400 झालं,
स्टंप झाल्या, 20 गुणुले 20
400
20 400 झालं, ते 400 पटीनं ते बियामध्ये रूपांतर होते
म्हणजे किती दिवसात? 60 दिवसात 400 पट झालेला आहे.
60 दिवसात. होय,
आणि पुढचं गणित अनलिमिटेड, म्हणजे कॅल्क्युलेटरमध्ये सुद्धा हे आकडा बसणार नाही.
गणित वेगळंच वेगळंच आहे. नाही नाही
साहेब शेतकऱ्याचं पोट असं किती मोठं आहे हो, तरी सुद्धा शेतकरी म्हणतो मला शेती परवडत नाही.
नाही, शेती योग्य पद्धतीनं तंत्रज्ञानानं केली तर परवडते, हे खरं वाक्य आहे.
हा, म्हणजे शेतकरी काय करायला हो, निसर्गाच्या विरोधात जाऊन जायला शेती करेल त्यावेळेला ही तोट्याची शेती होणार आहे.
विरोधात जाऊन नाही होणार आहे, काही शेती होणार आहे.
खरं आहे खोटं आहे?
100%
आहे की नाही साहेब? असा माल लागला तर शेतकऱ्याला परवडेल की नाही हो?
100%, 100% परवडलं.
परवडेल, 100% परवडणार, 100% परवडणार.
तर असं कधी झालं का आपण माल पिकवलाय आणि तो मार्केटला खपलाच नाही, असं कधी झालं का हो?
नाही, असं कधी होत नाही. कारण त्याचं कसं आहे माहिती आहे का, हे SCT वैदिकचं प्रॉडक्ट हे जे शेतकऱ्यापासून जे व्यापारी घेऊन जातो त्याचं ती चव बघते, गिराईक चव बघते आणि ते त्यालाच ती मागते की हे पाठीमागच्या वेळेला आणलेले शेवगे शेंगा किंवा पावटा घेऊन ये, काय हे आवर्जून मागणी करते,
हां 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 म्हणजे आवर्जून ग्राहक सुद्धा मागणी करते त्यांच्याकडे, ते मागच्या वेळेला जिथनं आणलं होतं तेच माल पाहिजे.
तेच दे, ते चव बघते गिराईक.
हा, म्हणजे SCT वैदिक काय झालं, त्यानं मातीला पण पोषण दिलं, पिकाला दिलं, पिकामुळे आपल्याला पण पैसे चार मिळाले, व्यापाराला एका दिवसात डबल झाले आणि साहेब ग्राहकानं सुद्धा त्यांच्याकडे मागणी केली
होय होय. आणि SCTवैदिक हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत थोडके, आणि त्याचे गुण ह्या पूर्ण फळामध्ये किंवा प्रोडक्टमध्ये येतात आणि ह्याचे आपण जर खाल्लं तर नक्कीच आपलं हे आरोग्य, हां, आरोग्य ह्या वैदिक रूपानं चांगलं सदृढ होते, चांगलं होते.
आहे की नाही? हां, आरोग्य सुद्धा सुधारणार. हां, बर सर, ही टेक्नॉलॉजी जर प्रत्येक शेतकऱ्यांना पोचली तर काय?
ही जर टेक्नॉलॉजी प्रत्येक शेतकऱ्यांना जर पोचली तर तो आपल्या आयुष्यात कधी फेल होणार नाही.
हां
आणि हे प्रत्येक शेतकऱ्यानं जाणून घेऊन ह्याचा अभ्यास करावा, अभ्यास करून ह्याच्यात उतरावं.
हां हां
थोडं करा पण 100% खरं करा.
हां. आता आपण सर हे डेमो प्लॉट हे प्रत्येक व्हरायटीचे आपल्याकडे डेमो प्लॉट आहेत.
डेमो प्लॉट
पेरू आहे, चवळी आहे, वाटाणा आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, जे आहे त्यात अगदी टॉपला आहे आपण, आहे की नाही?
ड्रॅगन फ्रूट आहे, टॉपलाच निश्चित टॉपलाच असतोय आपण, कोणतं पण असू दे.
कोणतं पण असू दे. बरं, असं कधी झालं का हो, म्हणजे आपण एखादा प्लॉट फेल गेला आहे आणि त्यात आपल्याला यश आलं नाही, असं एखादा प्लॉट कुठला?
ते माझं डेमो नाही नाही तसं काही होत नाही, कारण आपण SCTवैदिक मी जवळजवळ 7.5 वर्षे होत आली मला SCT वैदिकचं करतोय.
SCT वैदिकचा वापर कितीपासून करताय सर, आहे की नाही?
आणि प्रत्येक वर्षाला ह्या माझ्या सराउंडिंगच्या शेतकऱ्यांच्या साठी माझा एक डेमो प्लॉट नक्की वेगळा असतोय, शिकण्यासारखं असतंय.
म्हणजे शिकण्यासारखं आहे काहीतरी.
मी प्रत्येक वेळेला करत असते.
बर,
खास करून मी जसं राम सर सांगतात त्या पद्धतीने मी मल्चिंगचा वापर करतोय.
हां हां, बर
इथंही मल्चिंगचा वापर केला आहे, पावट्यालाही केला आहे. कारण हे मल्चिंग केल्यामुळं काय होतंय, मुळ्यांचं जे डेव्हलप आहे आतलं, मायक्रोराजा वाढणे ही इझी होतं आहे, आणखी त्याला अन्न ग्रहण करण्यासाठी ताकद मिळते.
बर, ताकद मिळते. सर, ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय वापरलं?
ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये मी काय केलं आहे, RNPH आपलं सॉईल चार्जरमध्ये भिजवलं आहे, कमीत कमी 48 तास ते 72 तास भिजवा आणि ते शोधून घेऊन तुम्ही ड्रीपमध्ये वापरा.
हां हां,
ते बरोबर शिलाजी ट्रीटमेंट केलेलं आहे.
शिलाजी ट्रीटमेंट केली. बर, LSQ treatment कशी केली?
LSQ treatment आपण LSQ काय केलं आहे, आपण फ्रूट चार्जरमध्ये 48 ते 72 तास भिजत घातले आणि त्याच्यानंतर तुम्ही फवारा किंवा जमिनीतनं सोडून ड्रीपमधनं सोडून दिलं तरी सुद्धा चालतं.
हां, चालतंय. जमिनीतनं सोडायचं असेल तर सॉईलमध्ये भिजत घाला आणि फवारायचं असेल तर फ्रूटमध्ये भिजत घाला.
हां, फ्रूटमध्ये भिजत घाला, काय अडचण नाही.
जर आपण जी काय फवारे दिली ती सगळी पोषणाची दिली आहे की नाही?
पोषणाची दिली, होय, पोषण आहे,
LSQ म्हणजे काय? पोषण आहे. ह्याला पोषण दिलं, जमिनीतनं द्या किंवा फवारणीतनं द्या, माल कसा मनगंड लागला पाहिजे.
फवारणी द्या, होय, मनगट लागला, मनगट लागला पाहिजे.
तर आपल्या ह्या प्लॉटमध्ये आता बाहेर जाऊ वाटतं का हो?
नाही नाही, बसू वाटते 100% गार्डन.
बस वाटतं इथं, आहे की नाही? गार्डन आहे की नाही? तर आपल्या
माझे मित्रमंडळी वगैरे येतात तर त्यांना हे फार चांगलं वाटतं. आमच्या ग्रामपंचायतमध्ये म्हणजे सरपंच मॅडम किंवा ते ग्रामविकास अधिकारी होते मॅडम आहे, ती सुद्धा मॅडम आहे.
हां
आमच्या इथं खास सांगावंसं वाटतं की ग्रामपंचायतमध्ये पूर्ण गावात जेवढे अधिकारी बघायला खास करून आले होते आणि ह्या डेमोचं आमचं ग्रामपंचायतमध्ये नोंद सुद्धा आहे.
हां, बर बर, म्हणजे
हे खास वैशिष्ट्य.
डेमो.
सर, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
राम सर ॲक्च्युली काय मी त्यांच्या पुढे काय सांगू शकत नाही, कारण दैवतासारखं ते काम करतात.
<laughs> बर
कारण त्यांच्या पुढे मी एक लहान लहान आहे माहितीसाठी, बरोबर.
बर हां
तरीसुद्धा राम सर सांगतात ते आपण फॉलो करत असतोय.
हां.
ठीक आहे, त्यांचा आमच्या डोक्यावरती कृपेचा हात आहे, कृपेचा हात आहे, कृपेचा हात.
तसं आपल्याला एक उपकारच म्हणायला पाहिजेत शेतकऱ्यांसाठी, कृपेच हात आहे. हां.
हां बरोबर
तर हे जे झाड बघतोय आपण, आहे की नाही, लागण करून किती महिने झालं?
पैकी. हां, सप्टेंबरला लागण केलं आहे. पण काय झालं ॲक्च्युली, मी जानेवारीमध्ये जवळजवळ एक सव्वा महिने मी बाहेर गेलो.
हां.
त्यावेळेला काय झालं, घरी कोण बघायला नव्हतं.
बर
तर त्यावेळेला पाण्याची कमतरता भासू लागल्यानंतर काय झालं, कोणी बघितलं नाही काय नाही. आणि त्यानंतर आल्यानंतर पाणी कमी पडायला लागलं म्हणून नंतर मी मल्चिंग केले.
बर. मल्चिंग अगोदर नव्हतं.
अगोदर अगोदर नव्हतं.
बर.
त्याच्यानंतर एक 2.5 महिने आता झाले असतील मल्चिंग करून, पण 2.5 महिन्यातच लहान रोपं होती, तर हात खाली घालून त्याला फाडून मी असं मल्चिंग घातलं आणि नंतरही डेव्हलप झाले झाड मल्चिंग घातल्यापासून त्यावेळेला.
हम्म हम्म. झाड. बर.
हां,
ज्यावेळेला साहेब ही लागण केली त्यावेळेला SCT वैदिकचा बेसल डोस दिला, बरोबर आहे की नाही?
बेसळच दिला होता, बरोबर.
त्यानंतर त्याला किती महिने पाणी नव्हतं? तुम्ही ज्यावेळेला ट्रिप
पाणी जवळजवळ 1.5 महिना नव्हतं त्याला, 1.5 महिना नव्हतं.
1.5 महिना पाणी नव्हतं. ते महिना कुठला होता
महिना जानेवारीमध्ये मी गेलो होतो ॲक्च्युली तिथे.
आणि आला कधी?
आलो मी फरवरीच्या 15 तारखेच्या आसपास.
15 तारखेला.
होय,
म्हणजे साहेब टेम्परेचर त्याला किती होतं? त्यावेळेला पण टेम्परेचर फुल्ल होतं, आहे की नाही?
टेम्परेचर फुल होतं त्यावेळेला. होय,
ह्या टेम्परेचरला साहेब ज्याला झाड केलं होतं उंचीला
त्यावेळेला लहान होती झाडं, अतिशय अति 5-6 पानावरती होती काय.
अतिशय लहान, एक 5-6 पानावर असतील. बर.
आणि त्यावेळेला पाणी कमी पडलं, आणखीन डेव्हलप होत नाहीत म्हणून मी काय केलं, मल्चिंग, पाणी कमतरता असल्यामुळं मल्चिंग केलं.
हां
आणि त्याच्यानंतर ही जी ग्रोथ, त्याच्या अगोदर पण बेसल डोस भरला मल्चिंग घालायच्या अगोदर, त्यावेळेला SSM आणि हिमस गोल्ड आणि कृषी अमृत आणखीन RNPHचा बेसल डोस कंप्लीट दिला होता त्यावेळेला.
हां. बर बर.
तेवढ्यात एवढ्यात ही 2.5 महिन्यात, 2.25 महिन्यात एवढी डेव्हलप झाली.
झालेले आहेत. म्हणजे साहेब ह्यातनं आपल्याला शिकायला काय माहिती की वैदिकमध्ये पाणी अतिशय कमी, अत्यल्प असेल तरी सुद्धा चालते.
हो, मग पाण्याची तरीसुद्धा चालते आणि जगतात ती, सर्वाईव्ह करतात झाडं.
आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही मार्गदर्शन पण करता, आहे की नाही?
होय, मार्गदर्शन.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव अशोक गणपती मोरे, ॲट पोस्ट वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
Mobile number?
Mobile number 8888858536.
हां. Okay, thank you, best of luck sir.
Thank you sir.